दाट जंगलातनं येणारा धबधबा, पाणी, सगळेजण इथे एन्जॉय करतात. क्रॉस करायला म्हणजे दगडांवरनं कसरत करत करत यावं लागतं.
बाय.
या छोट्या मुली इचलकरंजीच्या स्पोर्ट्स ग्राउंडच्या सरांबरोबर आल्यात. बिकट वाट, चिखल, माती, दगड, कसरत करत करत आलो.
ए बाबा.
आणि आता असं इकडे चालायचं पुढे. रस्ता कळावा म्हणून असं थोडं मध्ये मध्ये बांध लावून ठेवलेलं असतं. शेवाळ आलेलं आहे दगडांवर आणि झाडांवर सुद्धा. नैसर्गिक स्टेप्स, अशा दगड धोंड्यातनं चालायचं काठीचा आधार घेत घेत. काठी म्हणजे तिसरा पाय झालेला असतो, अशा वेळी त्याचा खूप उपयोग होतो. हा धबधबा अशा छोट्या छोट्या नद्याच निर्माण झालेल्या असतात या डोंगरावरनं येऊन खाली सगळेजण डुबकी मारून.
ओके दादा, नमस्ते.
आता इथे पाण्यात पाय जाण्याशिवाय पर्याय नाही, सगळेजण खेळतात. अनेक गावांमधनं आमचा रस्ता जात होता, चिखल पाण्यातनं सगळ्यामधनं. आणि सगळ्यात शेवटी आम्ही अशा डोंगर उतारावरनं खाली आलो आणि आता आम्हाला हा मेन रोड लागला. आता काही किलोमीटरवरच पांढरपाणी येईल, आमचा जेवणाचा स्टॉप येईल आणि तिथून सहा किलोमीटरवरती आम्ही बसमध्येच जाऊ बहुतेक, की तिथे आपली पावनखिंड येईल.
पांढरपाणी इथे जेवण झाल्यानंतर शेवटचे पाच सहा किलोमीटर आम्ही चालून आलो आणि आता पावनखिंड शंभर मीटर अंतरावर उरली. बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी, त्यांचा पुतळा आणि त्यांचं स्मारक. तेरा जुलै एको सोळाशे साठ रोजी हा पराक्रम घडला होता. त्यामुळे जुलै ऑगस्टमध्ये खूपशा लोक ह्या ठिकाणांना भेट देतात. अशा पायऱ्या उतरून खोल घळीमध्ये उतरावं लागतं पावनखिंडीकडे जाण्यासाठी. ही बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी आणि हे जे पाण्याचा प्रवाह खाली पडतोय ती आहे पावनखिंड. स्मारकापासून खाली आल्यावर ही पाण्याचं एवढं स्रोत खाली वाहतोय. ही आहे पावनखिंड. ती वळणावळणांनी आणि अतिशय अरुंद आहे, त्यामुळे शत्रूला कमी मावळ्यांनी, तीनशे मावळ्यांनी एवढ्या सहा हजार लोकांना रोखून धरलं होतं. त्या पायऱ्या केल्यात खाली जायला.